नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपल्याकडे एक खूप खास बातमी आहे, जी केवळ मनोरंजनाची नाही तर समाज प्रबोधनाची देखील आहे. सरकारच्या लाडकी बहीण योजनेवर आता एक सिनेमा येतोय आणि त्यात प्रमुख भूमिकेत दिसणार आहेत लोकनृत्यातील चर्चेत आलेली गौतमी पाटील. महाराष्ट्र शासनाने राबवलेल्या योजनेपैकी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाची एक महत्त्वाची योजना आहे, ज्यामध्ये एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना दर महिन्याला थेट बँकेत पंधराशे रुपये मिळतात. यामुळे अनेक महिलांना स्वयंपूर्ण बनायला मदत झाली आहे आणि घर चालवतानाही मोठा हातभार लागला आहे. ही योजना केवळ आर्थिक नाही तर सामाजिक बदल घडवणारी आहे. आता याच योजनेवर एक चित्रपट येतोय, त्याचं नाव आहे लाडकी बहीण, ज्याचा मुहूर्त नुकताच साताऱ्यात पार पडला आणि खास म्हणजे महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्या हात हस्ते हा शुभारंभ झाला. या चित्रपटाची दिग्दर्शक मंडळी म्हणजे गणेश शिंदे, तर निर्माते आहेत शीतल गणेश शिंदे, बाबासाहेब पाटील आणि अनिल वनवे. सिनेमा म्हणजे केवळ मनोरंजन नाही तर इथे एक सामाजिक संदेश पोहोचवण्याचं काम केलं आहे. तर चला बघूया या चित्रपटामध्ये कोणकोणते कलाकार आहेत. या चित्रपटात प्रमुख भूमिकेत असणार आहेत लोकनृत्यासाठी प्रसिद्ध असलेली गौतमी पाटील, जिचं नृत्य आपण सोशल मीडियावर नेहमी पाहिले. आता ही ती एका गंभीर आणि सामाजिक विषयावर आधारलेल्या चित्रपटात झळकणार आहे. तसेच तिच्यासोबत असतील रात्रीस खेळ चाले या मालिकेतील फेम अण्णा नाईक, ज्यांनी नेहमीच दमदार अभिनय केला आहे. याशिवाय मोहन जोशी, शशांक शेंडे, उषा नाडकर्णी, विजय पाटकर, भारत गणेशपुरे, प्रिया बेर्डे हे सगळे मराठीतील नावाजलेले कलाकार देखील या चित्रपटामध्ये काम करणार आहेत. चित्रपटाचा मूळ उद्देश हा आहे की लाडकी बहीण योजनेमुळे कशाप्रकारे महिला या सशक्त बनतात हे दाखवणं. पण ही गोष्ट केवळ माहितीपटासारखी नको म्हणून लेखकांनी यामध्ये कथा, भावना, संघर्ष आणि थोडं हलकंफुलकं हास्यही मिसळलं आहे. गौतमी एका सामान्य घरातील मुलीची भूमिका करते, ज्यामध्ये ही योजना तिचं आयुष्य कसं बदलायला मदत करते हे दाखवण्यात आलेलं आहे. चित्रपटाची अजून तारीख जाहीर झालेली नाही, पण लवकरच ती समजेल असं आशिष शेलार यांनी वक्तव्य केलं आहे. मराठी चित्रपटसृष्टी आता केवळ नाट्यापुरती मर्यादित राहिलेली नाही, तर आता ती सामाजिक भान जपणारं माध्यम बनलेली आहे आणि लाडकी बहीण योजना याचं उत्तम उदाहरण ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, गौतमी पाटीलचा हा नवीन रोल पाहायला उत्सुक आहेत का? आणि अशा योजनेवर आधारित असून सिनेमा यायला हवेत का? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अजून अशा बातम्यांसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.